नमस्कार मित्रांनो, आज संसदेचं शीतकालीन म्हणजेच हिवाळी अधिवेशन सुरू झालं. एक डिसेंबर ते एकोणीस डिसेंबर हे सुमारे अडीच आठवडे, तीन आठवडे तसं बघायला गेलं तर संसदेचं हिवाळी अधिवेशन आहे. आणि आज आणखीन एक महत्त्वाची गोष्ट घडली, ती म्हणजे भारताचे उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांनी राज्यसभेच्या सभापतीपदाचं काम सुरू केलं. म्हणजे घटनात्मक पद आहे, उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे सभापतीही असतात आणि त्यामुळे त्यांनी त्याचा पदभार स्वीकारला. त्याच्या निमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आणि इतर नेत्यांनी त्यांचं स्वागत केलं. प्रथा आहे, नवीन अध्यक्ष, लोकसभेचे अध्यक्ष, राज्यसभेचे सभापती, विधानसभांमध्येही तेच आहे, त्यांच्या कौतुकाच्या भाषणांनी कामाची सुरुवात होते. पण हे कौतुकाचं वातावरण फार काळ टिकलं नाही. ते होताच विरोधी पक्षाच्या अनेक नेत्यांनी गदारोळ करायला सुरुवात केली. याच्यामध्ये काँग्रेसचे मल्लिकार्जुन खरगे हे आघाडीवर होतेच, पण त्याचबरोबर तृणमूल काँग्रेसचे खासदारही याच्यात आघाडीवर होते. या सगळ्यांची एकच मागणी आहे, ती म्हणजे S I R, special intensive revision रद्द करण्यात यावी. त्यांच्या अंदाजानुसार आत्तापर्यंत बावीस जणांना मृत्यू आलेला आहे, त्यांनी आत्महत्या केलेली आहे आणि हे सगळं सरमुळे घडतं आहे आणि त्यामुळे तातडीने हे स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन बंद करावी आणि त्याबाबत चर्चा संसदेच्या दोन्ही सभागृहात कोणताही विलंब न करता, कोणताही दुसरा मुद्दा न घेता केवळ एस I आरच्या मुद्द्यावर चर्चा केली जावी. आता याच्यात लक्षात घेण्यासारखी गोष्ट ही आहे की देशाचा निवडणूक आयोग स्वायत्त आहे, म्हणजे संसदेची दोन्ही सभागृह निवडणूक आयोगाला सांगू शकत नाही की तुम्ही काय करायचं काय नाही करायचं, आणि त्यामुळे तशाही या संसदेतल्या चर्चेचा तसाही काही अर्थ नाही आहे. परंतु या सगळ्या पक्षांना बिहारमधल्या पराभवानंतरही कुठेतरी शहाणपण आलेलं नाही आहे आणि त्यांच्या मनात असं आलेलं दिसतंय की बिहारमधला पराभव हा एस I आरमुळे झाला. एस I आरमुळे बोगस मतदार बिहारमधले शोधले गेले आणि त्यांची नावं कापली गेली.
आणि त्यामुळे या बोगस मतदारांच्याद्वारे निवडणुकांमध्ये घोटाळा करण्याचा, धांदली करण्याचा जो प्रयत्न केला जातो तिथल्या टग्या पक्षांकडनं, तो फारसा यशस्वी होऊ शकला नाही. बिहारमध्ये जेवढं वातावरण नाही त्याच्यापेक्षा भयंकर परिस्थिती बंगालमध्ये आणि आसाममध्ये आहे. आसाममध्ये हे सगळं होणार नाही एस आय आर, कारण आसामच्या नागरिकत्वाचाच कायद्याचा घोळ आहे. पण बंगालमध्ये एस आय आर जोरात सुरू आहे. देशाच्या इतरही राज्यांमध्ये जिथे पुढच्या वर्षी निवडणुका होणार आहेत तिथे एस आय आरला सुरुवात झालेली आहे. पण संसदेत इतर कुठल्याही मुद्द्यापेक्षा एस आय आरची चर्चा करायची आणि मग त्यानिमित्ताने संसदेत धुडगूस घालायचा, कामकाज होऊन द्यायचं नाही आणि एका प्रकारे लोकांसाठी आणि देशासाठी महत्त्वाचे कायदे पारित होऊन द्यायचे नाहीत, असा काहीसा डाव विरोधी पक्षांचा असावा असं वाटतं. कारण या अधिवेशनामध्ये असा अंदाज अगदी शंभर टक्के सांगता येत नाही, पण या अधिवेशनात ॲटॉमिक एनर्जी बिल दोन हजार पंचवीस येणार आहे. ज्या वेगाने अणुऊर्जा म्हणजे सगळ्या जगातच विजेची मागणी वाढलेली आहे आणि ए आय आणि या सगळ्या क्षेत्रामुळे वाढत जाणार आहे, पण त्याच्यातही अणुऊर्जेला खूप मोठ्या प्रमाणावर प्राधान्य मिळणार आहे आणि म्हणून भारतात अणुऊर्जा खाजगी क्षेत्रातही त्याचा सहभाग असावा. त्याच्यामध्ये आत्ता जे संस्थात्मक गोष्टी आहेत त्याच्यात सुधारणा कराव्या यासाठी त्याबाबतचं एक विधेयक येणार आहे. इन्शुरन्स क्षेत्राचाही प्रसार लोकांपर्यंत व्हावा म्हणून शंभर टक्के थेट परकीय गुंतवणूक, आधी बहुतेक चौऱ्याहत्तर टक्के होती, ती शंभर टक्क्यापर्यंत नेण्याची परवानगी देण्यासाठी एक विधेयक येणार आहे. याच्यानंतर सिक्युरिटीज मार्केट कोड बिल येणार आहे. सेंट्रल एक्साईज संबंधित काही विधेयक आहे. याच्याशिवाय सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Higher Education Commission of India, म्हणजे आत्तापर्यंत कसं होतं की मानव संसाधन विकास मंत्रालय होतं आणि त्याच्या अंतर्गत U G C, A I C T E अशा वेगवेगळ्या संस्था उच्च शिक्षणाचं नियमन करायच्या. इंजिनिअरिंग कॉलेजेसचं नियमन ए I C T E करायची, सामान्य विद्यापीठांचं नियमन यू जी सी करायची. पण आता या सगळ्याच्या पलीकडे जाऊन एक उच्च शिक्षण आयोग देशात नेमला जावा आणि या एकट्याच आयोगाकडनं सगळं शिक्षणाचं धोरण पुढे रेटलं जावं, ठेवलं जावं अशा प्रकारची इच्छा. आणि ते अशीच गोष्ट जगातल्या इतर ठिकाणीही झालेलं आहे. म्हणजे एका कालावधीनंतर देशातल्या विद्यापीठांना पूर्णपणे स्वायत्तता द्यावी, आपण दुसरीकडे त्यांना उत्तरदायित्वही, म्हणजे स्वायत्तता महत्त्वाची पण उत्तरदायित्वही महत्त्वाचं आहे, या दृष्टीने सुधारणा सुरू आहेत. पण यावर चर्चा न करता या सगळ्या गोष्टींपेक्षाही स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन हा मुद्दा विरोधी पक्षांना का महत्त्वाचा वाटतो मला हे कळत नाही. अजूनही जी मनात काहीतरी जी आशा आहे की बंगालमध्ये, केरळमध्ये अशा प्रकारच्या गोष्टींवर हिंदू मुस्लिम पोलरायझेशन घडवून आणून, खास करून मुस्लिम समाजाच्या मनात भीती निर्माण करून की हे एस आय आरमुळे तुमचं नागरिकत्व काढलं जाणार आहे, तुम्हाला देशाबाहेर ढकललं जाणार आहे, अशा प्रकारचं भीतीचं वातावरण करून निवडणुका जिंकायची इच्छा विरोधी पक्षांना त्यांच्या मनात असणं स्वाभाविक आहे, पण ती इच्छा पूर्ण होणार नाही आहे हे त्यांना माहिती आहे, तरी देखील अशा प्रकारचे प्रयत्न करण्याचं सोडत नाही आहेत. आणि ते एस आय आर अगदी मनसे आणि उबाठा सेनेपर्यंत देखील हा विषय आलेला आहे. त्यांचा तर याच्याशी काहीही देणं घेणं नाही आहे, पण त्यांच्यासाठी एस आय आर म्हणजे ते दुबारा वोटिंग वगैरे या सगळ्या गोष्टी त्यांच्यासाठी तेवढीच त्यांची समज असल्यामुळे तेवढ्या गोष्टी झालेल्या आहेत. सांगायचा मुद्दा हा की सरकारकडनं विरोधी पक्षांना आश्वासित करण्यात आलेलं आहे की या विषयावर चर्चा करण्याचा आमचा शंभर टक्के इरादा आहे आणि याच्या आधी कधीही मोदी सरकार कुठल्याही प्रकारच्या चर्चेपासनं मागे हटलेलं नाही आहे. बहुधा दोन दिवसाची चर्चा होईल. या चर्चेला सुरुवात कोणीतरी करतील, कदाचित अमित शाह सुरुवात करतील, समारोप नरेंद्र मोदी करतील, त्यात राहुल गांधी पण बोलतील आणि ते दोन दिवस लोकांच्या मनोरंजनाचे म्हणजे एक बौद्धिक मेजवानी लोकांना मिळण्याच्या दृष्टीने ते दोन दिवस महत्त्वाचे असतील. पण विरोधी पक्षांना त्या चर्चेतही रस नाही आहे. त्यांना फक्त गोंधळ घालून सभागृहाचं कामकाज रोखण्यात त्यांना रस आहे आणि ही देशाच्या लोकशाहीच्या दृष्टीने अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. अशाच प्रकारच्या गोष्टी अमेरिकेतही घडत आहेत, युरोपातही ठिकठिकाणी घडत आहेत की सत्ताधारी आणि विरोधी पक्ष यांच्यामधून विस्तव जात नाही आणि त्यामुळे त्यामुळे संसदेचं जे स्थान आहे, संसदेतल्या चर्चांचं स्थान आहे, त्या चर्चा होतच नाहीत. सरकार जिथे ताकदवान असतं तिथे ते विधेयक रेटून नेण्याचा प्रयत्न करतं आणि विरोधी पक्ष गोंधळ घालून विधेयक पारितच होऊन देणार नाही याच्यासाठी प्रयत्न करतं. या गोष्टी देशाच्या लोकशाहीला घातक आहेत. अर्थात जगात सगळीकडे हे चालू आहे, पण भारतात मात्र जिथे सामान्य लोक उद्याच्या अपेक्षेवर जगतात त्यांची अशी अपेक्षा असते की सरकार, आपण जर आठवड्याचे चाळीस तास, पन्नास तास, साठ तास, सत्तर तास काम करत असू तर सरकारनेही एवढे तास काम करायला पाहिजे. दुर्दैवाने जेव्हा अशा प्रकारे संसदेतल्या चर्चेचं निमित्त साधून कुठल्या तरी भलत्याच विषयाकडे ते वळवणं आणि त्याच्यावर निरर्थक वाद घालून संसदेचं कामकाजच होऊ देणं देणं यातला फोलपणा अजूनही विरोधी पक्षांना लक्षात आलेला नाही. आणि म्हणून मला वाटत नाही याच्यात दुसरं काही होईल, असाच गोंधळ घातला जाईल आणि तरी देखील सरकार चर्चा ठेवेल, दोन दिवसाची चर्चा होईल, पण निष्पन्न काही होणार नाही. राहुल गांधींना पंतप्रधान बनवण्यासाठी व्यासपीठ म्हणून या चर्चेचा वापर केला जाईल. पण दुर्दैवाची ही गोष्ट आहे की काँग्रेस अजूनही याच्यातनं शिकायला तयार नाही आहे. अशा प्रकारे जर चर्चा होत राहिली, म्हणजे चर्चा होताना अडथळे आणून ती चर्चा दुसऱ्या मुद्द्यावर नेली गेली आणि संसदेचं कामकाजच होऊ दिलं नाही तर देशाच्या लोकशाहीपुढे ही गोष्ट अधिक मोठी संकट उभी करणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.